हॅलो, मी Sharvari Sharvari Sandesh या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे लेपा मच्छी. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तिखट मिठातील मच्छी. खायला खूप टेस्टी लागते ही मच्छी. चला तर मग रेसिपीकडे वळूया. आपण ही लेपा मच्छी आता साफ करून घेऊया.
हे बघा, आता आपण हे साफ करून घेणार आहोत. हे बघा, ह्याच्यावरती अशी ह्याची खवलं आहेत, ते आपण आता साफ करून घेऊया. हे बघा अशी, हे बघा अशी खवलं ही सगळी काढून टाकायची आहे. हे बघा, ह्याच्या पोटातली अशी, हे बघा अशी घाण काढून टाकायची आहे. हे बघा, आपलं आता हे सर्व मच्छी साफ करून झाली आहे. आपण आता ही पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायची आहे.
आपली लेपा मच्छी ही आता साफ करून स्वच्छ अशी झालेली आहे आणि धुवून पण झाली आहे. आपण त्यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊया. हे बघा, मी किसून घेतले आहे, तुम्ही पेस्ट करूनही घेऊ शकता. पाव चमचा हळद, कोथिंबीर, एक चमचा घरगुती लाल तिखट मसाला. आपण आता ह्याच्यामध्ये एकच चमचा टाकून घेणार आहोत आणि फोडणी देताना टाकून घ्यायचा आहे म्हणून एकच चमचा टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, कोकम घेतलेले आहेत आपण ही बारीक करून, ते आपण घालून घेऊया याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता आपला मच्छीला सर्व तिखट मसाला, मीठ वगैरे सर्व लावून झाला आहे. हे बघा, बघा तेल थोडंसं टाकून घेऊया त्यावरती. तेही चांगलं या मच्छीला असं लावून घ्यायचं आहे. ते आपण आता फोडणी देऊन घेऊया.
गॅसवरती आपण आता कढई तापायला ठेवलेली आहे. आपण आता त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत.
तेल आपलं चांगलं तापलं आहे. आपण आता लसूण घालून घेऊया. हळद पाव चमचा, घरगुती लाल तिखट मसाला, तो खूप तिखट असल्यामुळे मी अर्धा चमचा टाकून घेते. आपण आता यामध्ये ही मच्छी घालून घेणार आहोत. या ताटामध्येच आपण थोडं पाणी घेतलेलं आहे आणि तेच टाकून घेणार आहोत आपण आणि मच्छीमध्ये ते ओतून घेणार आहोत. हे बघा, आता आपण ही थोडी मच्छी ना अशी हलवून घ्यायची आहे. आपण आता ही मच्छी पाच ते दहा मिनिट मंद आचेवरच शिजवून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं झाले आहेत. आपण आता झाकण काढून बघूया मच्छी आपली शिजली आहे का ती. हे बघा, तुम्ही बघू शकता मच्छी आपली छान अशी शिजली गेलेली आहे. मी थोडा रस्साच ठेवला आहे. हा रस्सा भाकरीसोबत छान लागतो खाताना. हे बघा, तयार झाले आहे आता आपली मच्छी. आपण आता गॅस बंद करून घेऊया. छान अशी आपली मच्छी बघा आपण शिजलेली आहे. हे बघा, ही मच्छी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. आणि मच्छी लेपा मच्छी.
तुम्हाला ही लेपा मच्छीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या Sharvari Sandesh या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद.